आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. पाचगणी माजी नगराध्यक्षांचा अभिमानास्पद सन्मान. पाचगणीचे नाव उजळले देशभरात. पाचगणी नगर परिषदच्या माजी अध्यक्षांनी आपल्या कार्यकालातील उल्लेखनीय उपक्रम आणि जनसहभागातून पाचगणीचे नाव देशभरात नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही उज्ज्वल केले आहे. नुकत्याच नवी दिल्ली येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय स्थानिक पर्यावरण उपक्रम या आंतरराष्ट्रीय परिषद यांनी पाचगणीचे प्रतिनिधित्व केले. आमचे पाचगणी प्रतिनिधी सागर पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार या कार्यक्रमात पस्तीस दक्षिण आशियाई देशातील प्रतिनिधी आणि विविध निधी देणाऱ्या आंतरराष्ट्रीय संस्थांचे अधिकारी उपस्थित होते. पाचगणीतील स्वच्छता मोहीम, पर्यावरणपूरक उप- उपक्रम आणि नागरिकांच्या सहभागातून झालेल्या प्रगतीची त्यांना मोठ्या कौतुकाने दखल घेतली. कार्यक्रमाच्या शेवटी माजी नगराध्यक्षांना उभे राहून मिळालेली दाद ही संपूर्ण पाचगणी शहरासाठी सन्मानाची बाब आहे. यावेळी माजी नगराध्यक्षांनी भावना व्यक्त करताना सांगितले की, हा सन्मान माझा नाही तर प्रत्येक पाचगणीकरांचा आहे. आपल्या शहराचा अभिमान मला सदैव वाटत राहील.